Good morning. तर आज माझी ट्युशन होती, बट मी ट्युशन नाही केली. मी रेकॉर्डेड लेक्चर ऐकत आहे, कारण माझं जे एक लाईव्ह लेक्चर आहे ते मिस झालं, त्याच्यामुळे मला बाकीचं समजत नाही, म्हणून मी रेकॉर्डेड लेक्चर ऐकत आहे. आणि आजची ट्युशन मी केली नाही, रेकॉर्डेड लेक्चर ऐकली. अजून टाईम भेटला तर मी अजून ऐकेल. तर आता मी TV पाहतो, आता मी TV पाहतो आणि त्याच्यानंतर आंघोळ करील. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण भेटू. तर माझी आता आंघोळ वगैरे झाली आहे आणि इथे मला बाबांनी आवाज दिला आहे की माझी हेल्प कर म्हणून. आता हेल्प बघा कशात. तर आज बाबांना इथे बाज विणत आहे. म्हणजे बाबा हे खूप पहिले खूप जास्त करायचे वाटते, म्हणजे ते ऑर्डर घेऊन ठेवायचे यांचे त्यांचे घरच्यांचे रिलेटिव्सचे वगैरे. तर आता मी बाबाला हेल्प करते आणि बघूया किती वेळात होते तर बाज विणणं. थांब म्हणते, मी बसून गेली, मी करत होती. मोबाईलवर लावू का? आ कोणाला काय रे, मी सुरू करून देतो आणि तसं तसं पहा ना. मी इथे नाश्ता करतो. नाश्ता करता करता हेल्प करणार आहे. मम्मीने डोसा पण बनवला होता आज माझ्यासाठी. आणि याच्यानंतर ना मम्मी, आई, मी आणि बाबा आम्ही चौघही बाजसाठी म्हणजे बाज विणण्यासाठी तयार आहे आता, कारण बाबा विसरले आहे सगळं, तर त्यांच्यानी होत नाही आहे. तर आम्ही सगळे हेल्प करू आता.
आता ना मला इथे खूप जास्त त्रास आला आहे आणि मला 2-3 व्हिडिओ शूट पण करायचे होते, त्याच्यामुळे मी आता आपलं शूट करणार आहे. आणि आता आपण भेटू डायरेक्ट सायंकाळी. आता ना 5:30 वाजले. हे बाज विणासाठी माहिती आहे 1 वाजतापासून लागले आहे, यांची आतापर्यंत नाही झाली. म्हणजे बाबा पहिले खूप करायचे, आता खूप वर्षानंतर करत आहे, त्याला समजत नाही. मी तुम्हाला दाखवते. त्यांना 1 वाजतापासून 5:30 वाजेपर्यंत फक्त इतकी बाज राहिली आहे. आता अजून एवढी राहिली आहे तर त्याला माहीत नाही किती वेळ लागेल तर. आणि इकडे बाज सुरू आहे, खाली मम्मी रांगोळीसाठी गेली आहे. आणि आता आपण पण थोडंसं काम करून टाकूया, थोडं जे राहिलं असेल ते. ठीक आहे. तर मी घराला झाडू मारून देते. आता झाडू वगैरे झाला आहे, मी इथे दिवे लावत आहे. आणि त्याच्यानंतर भाऊबीज पण आहेत आज, आई बीज पण ओवाळेल, ती मी तुम्हाला दाखवेल.
आता 7:30 वाजल्या. आता बात झाली आहे कंप्लीट. पूजा वगैरे झाली आहे बाजूची. मी वरती होती. आता रामायण सुरू आहे. तर आता मी अभ्यास करते आणि आपण भेटूया नंतर. आज मम्मीने इडली केली आहे आणि मी अभ्यास नाही केला. मी ते मम्मीला हेल्प केली काढण्यात आणि आता आम्ही जेवण वगैरे करतो. तर भेटू आपण उद्या. आजसाठी बस इतकंच. Good night.